नमस्कार मैत्रिणींनो, मी sarita waghmare पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं smart preschool education या चॅनलवर स्वागत करते.
सन्माननीय हर्षवर्धन पाटील साहेब यांचं आगमन झालेलं आहे. टाळी वाजवून स्वागत करा. ज्यांनी त्यांच्या कार्यकालामध्ये अंगणवाडीच्या प्रश्नांना न्याय देण्याचं काम केलं, त्या कर्मचाऱ्यांच्या मंजूर करण्यासाठी आपण प्रयत्न करावा अशी या ठिकाणी सगळ्यांच्या समक्ष मी या ठिकाणी आपला नम्र विनंती करतो आणि आपला विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
मैत्रिणींनो, हे आहे हर्षवर्धन पाटील साहेब, जे माजी महिला व बालकल्याण मंत्री होते.
पाटील साहेब.
तर ते नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात जो आपला संप होता 15 डिसेंबरला, तेव्हा त्यांनी काय सांगितलं ते तुम्ही आवर्जून बघा आणि व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींच्या माहितीसाठी त्यांना शेअर पण करायला विसरू नका.
कृती समितीच्या उपस्थित असलेल्या आमच्या सर्व भगिनी आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व anganwadi sevika, मदतनीस आणि उपस्थित सर्व आमच्या भगिनींनो, आज नेहमीच आपल्याला सातत्यानं आंदोलन करावं लागतं, उपोषण करावं लागतं. मला आठवतंय, मी या राज्याचा महिला बाल विकास खात्याचा मंत्री असताना त्या काळामध्ये जे निर्णय आपण केले त्या निर्णयामध्ये भाऊबीजेचा निर्णय झाला, साड्या देण्याचा निर्णय झाला, 2 लाख नवीन anganwadi सुरू करण्याचा निर्णय झाला. त्याचबरोबर anganwadi sevika मदतनीस भरतीची प्रक्रिया सुद्धा त्या काळामध्ये आपण सुरू केली. पण दुर्दैवानं आता प्रामुख्याने 3 मागण्या आपल्या महत्वाच्या आहेत. आमच्या इथं आमच्या इंदापूर तालुक्यातून पूनमताई निंबाळकर आलेले आहेत, बऱ्याच भगिनी आलेल्या आहेत. मी आपल्याला एवढंच सांगणार आहे की मी आता विधान भवनमध्ये होतो. सकाळपासून आपलं एक 5-6 महिलांचं एक शिष्टमंडळ हे विधान भवनमध्ये थांबलेलं आहे. अद्यापर्यंत त्यांची भेट झालेली नाही. त्यामुळं राज्याचे मुख्यमंत्री आज जयपूरला गेलेले आहेत, संध्याकाळी येणार आहेत. राज्याचे 2 उपमुख्यमंत्री आहेत, महिला बालविकास मंत्री आहेत. तुमचं निवेदन माझ्याकडे प्राप्त झालेलं आहे. मी आपल्याला ग्वाही देतो की माझी जेवढी राजकीय शक्ती आहे तेवढी तुमच्या पाठीमागे उभी केल्याशिवाय राहणार नाही आणि मी खोटं आश्वासन देणाऱ्यापैकी कार्यकर्ता नाही. वास्तविक पाहता माझं कशा जिंदाबाद म्हणताय हो? त्यांच्या नावाची जिंदाबादची घोषणा द्या. जिंदाबाद करण्याकरता मी आलेलो नाही. काय मागताय तुम्ही?
जीवनावश्यक गोष्टी मागतो, जीवनावश्यक गोष्टी.
अहो, तुमची मागणी काय फार मोठी मागणी नाहीये आणि म्हणून मला असं वाटतं की ह्या तुमच्या ज्या तीन प्रमुख मागण्या आहेत, आज एम.ए. पाटील साहेब मला वाटतं त्यांची माझी पण दोन वेळा मुंबईमध्ये बैठक झाली. पेन्शन शब्द नको असेल तर निर्वाह भत्ता किंवा काय त्याला शब्द द्यायचा तो द्या आणि यांना भविष्यामध्ये रिटायर झाल्यानंतर जे काही शेवटचे 10, 15, 20, 25, 50, 25 वर्ष जे काय आपण जगणार आहे, दीर्घ आयुष्य लाभो सगळ्याला, पण त्या कालावधीसाठी म्हणून आम्ही आयुष्यभर हे काम केलेलं आहे. कुठेतरी स्वाभिमानानं आम्हाला राहिलेलं उर्वरित जीवन सुद्धा हे आनंदानं जगता यावं ही माफक अपेक्षा आपली आहे, काही वेगळी अपेक्षा नाहीये सांगतो.
हॅलो. हो हो, निघून राहिला.
आणि म्हणून या सगळ्या मागण्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला वेतन वाढवायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला पेन्शनच्या ऐवजी दुसरं नाव देऊन ती योजना आपल्याला आणायची आहे आणि यांना कुठेतरी शासकीय कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला दर्जा देऊन यांचा प्रश्न हा कायमचा निकाली काढला पाहिजे, ही आपली रास्त भूमिका आहे.
हो हो. हो हो हो.
आणि म्हणून मी आपला अधिक वेळ घेणार नाही. आज एवढ्या मोठ्या हजारोच्या संख्येनं, म्हणजे नजर पुरणार नाही एवढ्या लाखोच्या संख्येनं एकदा आपण सगळेजण टाळ्या वाजवून या ठिकाणी आपल्या संघटनेचं अभिनंदन करा.
साहेब इकडे पण आहे. इकडे पण बाया आहे ना.
आणि या anganwadi sevika मदतनीस या खरं म्हणजे सरकारचं प्रामाणिकपणे खाली काम करतायत. कोणतीही सरकारी योजना आली की त्याचा सगळा बोजा कुणावर, तर ती anganwadi सेविकेवर सोपतो.
चालली बाई. चालली बाई.
बाकीची सातवा वेतन आयोग घेतात त्यांना काम नाही काय सोपतो, आणि आम्हाला मात्र काम असं आहे.
हॅलो.
त्यामुळे दुःख जे आहे हे दुःख आपल्याला प्रकर्षानं प्रमुखाच्या समोर मांडावं लागणार आहे. आणि म्हणून काळजी करू नका, जेवढं काही मला या ठिकाणी करता येईल तेवढं निश्चितपणाने मी करणार आहे. पण आज आपण लाखोच्या संख्येनं आलेला आहात. माझी एकच विनंती अशी आहे, मागण्या तर आपल्या पूर्ण करण्यासाठी आपण सर्वजण ताकदीनं, लोकशाहीमध्ये ताकद महत्वाची आहे आणि ती ताकद जर महिला भगिनीची असेल तर मला असं वाटतं कुणी आपल्याला नाही म्हणू शकणार नाही. हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करू इच्छितो. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्या मागण्यांना आमचा जाहीर पाठिंबा आहे. मी स्वतः माझ्या लेटर पॅडवर पत्र लिहिलेलं आहे, त्यात सगळे मुद्दे लिहिलेले आहेत आणि ते पेन्शन कसं देता येतं याचा सुद्धा एम.ए. पाटलांनी आम्ही एक चार्ट बनवलाय. कारण या वर्षी किती रिटायर होणार आहेत त्याचा आकडा आम्हाला माहिती आहे, पुढच्या वर्षी किती रिटायर होणार त्याचा आकडा आम्हाला माहिती आहे. त्यामुळं काय फार अवघड काम नाही. अहो, अतिवृष्टी झाली 5,000 कोटी देत आहे, दुष्काळ पडला 4,000 कोटी देत आहे. मागणी काय आमची?
ही मागणी आमची 1000 आणि 500 रुपयाची मागणी आमची. आणि ते सुद्धा जर होत नसेल तर मला वाटतं आपल्यावर हा अन्याय होतोय. तुमची भूमिका निश्चितपणानं आम्ही मांडू एवढा विश्वास आपला एक भाऊ म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या समोर या ठिकाणी मांडतो. आपला अधिक वेळ घेत नाही, तुमच्या आंदोलनाला पाठिंबा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद पाटील साहेब, या ठिकाणी आला. निश्चितपणे आपल्या माध्यमातून या राज्यातील 2,10,000 anganwadi कर्मचाऱ्यांना न्याय मिळेल ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करूया.
मैत्रिणींनो, आश्वासन तर सर्वच जण देतात, परंतु बघूया आता आपल्या मागण्या कोण रेटून धरतं विधानसभेमध्ये आणि कोण आपल्या मागण्या पूर्णत्वास नेतो ते.
धन्यवाद.
पण तुम्ही अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.